हॅलो,
हा,
अरे संजय आहेस कुठं?
आहे घरी आहे, आराम करतोय.
अरे घरीच आहेस ना?
हो हो.
अरे एक काम कर, होलीवर ये आणि याला प्रतापला घेऊन ये येतं ना.
कशाला?
अरे काम आहे जरा, होलीवर ते येतं खरं, बोलू आपण.
अच्छा, आलो आलो.
हा ठीक आहे, ये लवकर.
काय रे ओमक्या, कशाला बोलवले?
अरे या बसा तर खरं, आधी बोलू आपण. अरे मी काय बोलतोय, आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये लोक गरबा खेळतात, आपल्या गावामध्ये देवीची स्थापना केलेली नाही. तर मी काय बोलतोय, ह्या वर्षी आपण देवीची स्थापना करूया.
कशासाठी?
अरे आपल्याला गरबा खेळायला भेटेल.
बरोबर, ती सुट्टीवर येणार ना, त्यासाठी हे सर्व चाललंय.
त्या मारी साल्यानं तुम्हाला तेच दिसतं. अरे Navratri चा उत्सव पाहिजे रे, गावात जाम मजा येणार.
हा यार, तुमचं बोलणं बरोबर आहे.
अरे पण सगळं कर, आपण ठरवून तर होणार आहे.
आपण एक काम करू,
अरे एक काय, आपण हजार काम करू.
आपण काम करू, आपण गावच्या पाटलांच्या कानावर टाकूया.
अरे पण पाटलांच्या कानात गोष्ट जाईल काही?
त्यांच्या कानात गोष्ट जाईल, पण त्याच्या आधी त्यांच्या घशाची सोय केली पाहिजे.
म्हणजे?
तू आता बघ, तुम्ही इथंच थांबा, मी त्यांना फोन करून येतो.
हॅलो,
हा नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला.
अहो जरा काम होतं थोडंसं.
काय विशेष, काय काम, काय काम काढलं?
अहो काम ते तुम्हीच करू शकता.
अहो, पण काम काय ते तरी सांगा.
आपल्या पोरांचं असं ठरलं की या वर्षी navratri देवीची स्थापना आपल्या गावात करायची आहे.
बरं, मग काय त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला?
आपण त्यासाठी एक मीटिंग मिळवूया.
अरे बाबा, पण ते Navratri चा कार्यक्रम तुम्ही बोलताय ते काय साधी गोष्ट आहे का? खर्चाची बाब वगैरे आहे त्याच्यामध्ये.
ते करू आपण, आपले मुंबईकरी मंडळी पण आहेत.
अरे काय डोका फिरलाय काय तुमचा? अरे खर्चाची बाब आहे, अरे पूजापाठ कोण करणार?
अहो पाटील साहेब, तुम्ही जर बोललेत ना तर अशक्य असं काहीच नाही.
अरे पण कसं शक्य आहे ते?
अहो पाटील साहेब, खर्चाचं बघू आपण, आम्ही तरुण पोरं आहोत, बघू पुढचं कसं काय.
हे बघा, मी काय शब्द देऊ शकत नाही.
पाटील साहेब तुम्हीच असं बोललं तर कसं होईल? मी काय बोलतोय पाटील साहेब, माझा मित्र एक दुबईवरून आलाय, तर त्यांनी खांबा आणले, पण आमच्या घरात कोण पियत नाही. मी बरेच दिवस विचार करतोय की तुम्हाला द्यायचं, पण हिंमत होत नाही.
अरे त्यात काय घाबरायचं, संध्याकाळी येतो, देऊन टाक.
हो पाटील साहेब, आपलं काम होईल ना? खांबा द्यायचं काम करतो.
अरे पण कसलं काम?
नवरात्रीच्या देवीचं.
अरे गावात देवाधर्माचे कार्यक्रम नाही करणार मग काय? तुम्ही एक काम करा, गावात दवंडी द्यायला सांगा आणि दुपारी उद्या बारा वाजता मीटिंग लावायला सांगा. बाकी काय ते मी बघतो.
हा ठीक आहे ठीक आहे. देखा कमाल. काय रे पाव्या, त्याला काय झाला? तो तिकडे जाऊन का बसला? काय रे संजय, काय झालं?
अरे काय सांगू तुला, दोन वर्षापूर्वी मामाच्या गावाला गरबा खेळायला गेलो होतो. एका पोरीसोबत तीन तास नाचलो. अरे काय सांगू, असं नाचलो असं नाचलो, जसे पावसाने कपडे अंगाला चिकटतात तसं घामाने अंगाला चिपकले होते.
मग काय झालं?
त्याचं काय झालं, गरबा नाचून आल्यावर मी त्या पोरीसोबत बाहेर आलो. तेवढ्यात तिचा बॉयफ्रेंड आला. ती तिच्या गाडीवर बसली. जाताना ती म्हणाली, भाऊ तू एकदम जाम भारी नाचतोस.
त्यात काय एवढा?
ज्या पोरीसाठी मी तीन तास घाम फुटेपर्यंत गरबा नाचलो आणि तिने मला भाऊ म्हणावं.
जाऊ दे रे भाऊ, होता असा. आपला तसा नाही, आपण नाचणार आणि नाचवणार. चला चला दवंडी फिरूया चला.
ऐका ऐका, सर्व ग्रामस्थ उद्या दुपारी बारा वाजता सर्व ग्रामस्थ सभागृहामध्ये उपस्थित राहणे. ग्रामस्थ मंडळ उद्या दुपारी बारा वाजता सभागृहामध्ये हजर राहा.
काय रे, पाटील अजून आले नाही? मग त्यांचा नेहमीचाच आहे. पाटील असले म्हणून काय झाला? लोक पण काम धंदा सोडून आलेत ना मिटिंगला.
अरे पंढरी, आता आलाय तू, बसायचं काय घेशील?
तंबाखूची डबी द्या.
हे घे.
राम राम मंडळी. काय राम राम, कधीतरी टायमावरती या.
हे पंढरी, तुझ्यासारखा मी रिकाम टेकडा नाही, माझी पण ढोरं आहे.
हो मी माझा काय नाही हो, इथं मंडळी चर्चा करते हो.
काय पंढरी, तूच मध्ये चाव चाव करतोस आणि मंडळीचं नाव सांगतोस.
सगळ्या जाऊन द्या, पण मीटिंग कशासाठी मिळवली ते सांगा पहिले आधी.
आपली सगळी मंडळी आलेली आहे ना, विषयाला सुरुवात करा.
आले ते आले, ना आले त्याने का आता गाड्या पाठवायच्या?
पंढरी, तू असं असं बोलतो, विचार करून बोल.
हे मंग्या, विषय तू वाढू नको.
हे पंढरी, विषय कोण वाढवतोय?
हा बघ, हा आता मला शिकवायला लागला.
हे बघा, आता बसले ना ते विषयाला चालू करा.
हे बघा, आजच्या मीटिंगचं जो नियोजन आहे तो ओमक्याच सांगेल आपल्याला.
हा ओमक्या कोण?
अरे तू गावात राहतोस ना, तुला ओमक्या नाही माहित?
गावात राहतो म्हणजे काय, मला काय बाहेर काढायचा विचार आहे काय?
हा कोण आता?
अरे हा काय ओमके आहे, त्याचं नाव ओमकार आहे. तुम्ही काय पण बोलशी ओमके ओमके तो थोडी चालणार आहे.
पंढरी, आता गप्प बस, तुझे हात जोडतो, विषयाला सुरुवात कर आता.
तुम्ही कशाला हात जोडता? याचा नेहमीचा नाटक असतो, हा असाच झगडा करतो नेहमी.
का हो, का मी झगडा करतो?
हो, तसं तुम्ही विषय वाढवता.
कसला विषय वाढवला हो?
कुठली पण मिटिंग तुम्ही तसे अर्धवट ठेवता.
कशी अर्धवट ठेवली? कुठली मिटिंग अर्धवट ठेवली?
हात जोडायची गरज काय त्यांना होती?
हो, सर्वांनी गप्प असंच म्हणायचं काय? विषय चालू करा आता.
ओमक्या, काय विषय आहे ते सांगून टाक चल लवकर.
नमस्कार मंडळी, विषय म्हणजे हे आहे की आम्ही सर्व मुलांनी असं ठरवलंय की navratri ची देवीची स्थापना आपल्या गावामध्ये करायची आहे, तर त्याबद्दल थोडीशी आपण चर्चा करूया.
कशाला, काय गरज आहे?
काय पंढरी, तू प्रत्येक टायमाला विरोध करतोस?
अरे तो पंढरी आहेच तसा.
अरे हाय तसा म्हणजे कसा?
अरे तू प्रत्येक टायमाला फांदा घालतोस.
काय फांदा घातला मी?
आपण मुलांना प्रोत्साहन दिला पाहिजे की तुम्ही देवीला चालू करावी म्हणून.
आम्ही का पोराला प्रोत्साहन देत नाही का कुठल्या गोष्टीवरती?
नाही नाही देत म्हणून तुम्ही इथपर्यंत विषय चाललाय ना.
कसा विषय चाललाय?
मग तुम्हीच फांदा घालता.
कसा फांदा घातला?
त्याच्यामुळे विषय वाढत चाललाय.
नाही, विषय तुम्ही वाढवता, मग कोण वाढवतोय?
आम्ही वाढवत नाही. मुलांना प्रोत्साहन द्या की तुम्ही देवी आणून navratri चा उत्सव साजरा करा.
मग पोराला प्रोत्साहन आम्ही देतो ना, मग तुम्ही कसं बोलतो पंढरी प्रत्येक टायमाला फांदा घालतो म्हणून?
हो, फांदा घालतो म्हणून इथे विषय वाढला ना.
कसा विषय वाढवला? तो विषय तुम्ही वाढवला.
सर्वांचा होकार आहे, मग तुमचा फांदा का तुम्ही घालता?
कुणाचा होकार आहे? त्यांनी अगोदर चर्चा करू दे ना आपल्यावरती.
सर्व मंडळींचा होकार आहे.
चर्चा तो होऊ दे ना, नंतर ठरवू आपण.
तुम्ही दोघे असेच भांडत राहणार का? विषयाला चर्चा तुम्ही करायला का? विषय वाढून राहायचा का? आता प्रत्येक टायमाला तुम्ही भांडत राहता दोघे जण.
मंडळी, मुलांना जो विषय मांडलाय मला ते योग्य वाटतंय, त्याच्यावरती आपण चर्चा करूया.
चर्चा कोण आपणच करणार.
अरे चर्चा करू म्हणजे काय? प्रत्येक टायमाला फांदा तू घालतोस.
कसा मी फांदा घालतो? प्रत्येक टायमाला आला तर पंढरी पुढे आला.
अरे तू बोलतोस म्हणून ते विषय येतात ना.
कसा बोलतोय?
अरे तुझा फांदा असतो म्हणून विषय येतात.
अरे तुम्ही फांदा फांदा म्हणजे मीच फांदा टाकतो.
अरे इतरांचा बाकी मंडळीचा कुणाचाच नाही फांदा, तुझाच असतो फक्त.
आज त्यांनी सांगितलं ना आपण ह्या विषयावर चर्चा करूया म्हणून.
आता योग्य ते निर्णय अध्यक्ष देतील.
हा, मग त्या अध्यक्षांकडे निर्णय देऊया आपण.
देवीची स्थापना करायची हे सगळ्यांना मान्य आहे ना?
हो, सगळ्यांना.
आता तुला काय ताप भरला?
सर्वांना मान्य आहे ना, मग मला पण मान्य आहे.
ठीक आहे.
हे बघा, देवी बसायचं सगळ्यांचं ठरलंय ना, पण खर्चाचा कसा करायचा? गावकीच्या पेटीत थोडेफार पैसे आहेत.
हे बघा, पैशाचं काय टेन्शन घ्यायचं नाही. आम्ही पावती बुकं छापलेली आहे, आम्ही सर्व गावात फिरून ते वसूल करू.
हे बघा, पावती बुका तुम्ही छापले आहात, पैशाचा हिशोब तिथे बरोबर ठेवा.
हे मंडळी, तुला कधी वाटतं पोरं पैसे खाणार नाहीत का? हा बुक जपणार नाहीत ना, ते पैसे बरोबर जमवतील. तुला एवढा वाटतो ना, मग तू सोबत जा.
नाही, मला का त्याची जायची गरज नाही.
मग तू कशाला एवढं त्यांच्या हे करतो? पोरं जाणार आहेत ना, पुढचं बुका संपवतील, पैसे जमवतील, देवीसाठीच लागणार आहेत ना. एवढा विश्वास नाही तुम्हाला? प्रत्येक टायमाला तेच तुम्ही विषय वाढवता.
आपलं तर ठरलंय. माझी आता एकच विनंती आहे, एकदा गावात देवी बसली तर नऊ दिवस दारूबंदी झाली पाहिजे.
नाही नाही, हे बोलताय ते बरोबर आहे. नऊ दिवस दारूबंदी झालीच पाहिजे.
हा झाला ना, खाण्यापिण्यावरती शेवटी आला ना. का आमच्यावरती का विश्वास नाही?
हो, तुमचा विश्वास ठेवणार कसा?
मग विश्वास ठेवणार कसं म्हणजे काय? एवढे दिवस काय गावात कार्यक्रम झाले नाही तेव्हा आम्ही काय दारू पिय पियत होतो?
हो ते ठीक आहे, पण तुम्ही दारू पियत नव्हते लोक, पण तुम्हाला विश्वास ठेवा, तुम्हीच विषय काढता ना.
हा विषय आलाच नव्हता, आलाच नाही पाहिजे होता ना दारूचा.
मग तुम्ही विषय काढ मग तुम्ही विषय काढता कशाला?
शेवटी विषय आला ना तो. विषय काढला तुम्ही.
हे बघा, मला सर्वांना माझी विनंती आहे की हा जो मुलांनी कार्यक्रम राबवायचा ठरवलेला आहे तो चांगला पार पडू द्या त्यांचा, कुणी काय वादगीत घालू नका.
माझी एक शंका होती, ह्या नवरात्रामध्ये गरबा नाचायला म्हाताऱ्याला चान्स भेटेल की पोरच नाचणार आहेत?
अरे
शांत बसा, शांत बसा सर्वांनी. हे बघा मंडळी, आमच्या ज्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मीटिंग होती ती चांगली व्यवस्थित झाली, निर्णय चांगले घेतलेले आहेत आणि आजची मीटिंग मी संपवतो अशी जाहीर करतो.
हे पोरानो, आपल्या पावती फाडायला जायची आहे, कोणी काय बोलायचं नाही. तुम्हाला माहिती आहे हा काका कं किती कंजूस आहे, काय बोलायचं नाही, नाही तर आपल्याला एक रुपया पण भेटणार नाही.
Okay okay.
Okay okay.
ए दादा, पैसे घेतल्याशिवाय परत यायचाच नाही.
अरे पोरांनो, एवढ्या रात्रीला कुठे फिरता?
काकी, काका आहेत का घरात?
आहेत घरात.
ओ काका,
काका.
काका नमस्कार.
अरे बरोबर, कसला डावला काढला?
अहो काय काका, आपल्याला माहिती आहेत ना नवरात्रीच्या पावत्या फाडायच्या आहेत त्या.
अरे एवढ्या रात्री पण पावत्या फाडतो काय? टाइम किती झाला?
काका जाऊ द्या हो, तुमच्यासारख्या माणसाने असं बोलून कसं जमेल? मीटिंग मध्ये काय ठरलं माहिती आहे ना?
काका पाचशे एकची फाडू का?
ए दादा, पाचशे एकशे काय फाडतोस? एक हजार एक ची फाड.
ए माझ्याकडून एक हजार एकची फाडतोस, तुझ्या बापसा कितीची फाडला?
आमच्या पप्पांचा विषय लय हार्ड आहे, आमच्या पप्पांचा क्रेडिटचा कार्ड आहे. ओ काका, आमच्या पप्पांचा नाद नाही करायचा.
पोरांनो, माझ्याकडून एकशे एक रुपये घ्या आणि मस्तपैकी कार्यक्रम राबवा.
पप्पा पाचशे एक रुपये देऊन टाका हो.
बघ, पोरगा बोलतोय म्हणून देवीच्या कार्यक्रमाला पाचशे एक रुपये देतोय, पण कार्यक्रम झकास झाला पाहिजे. पाचशे एक रुपये देतोय देवीसाठी, हे घ्या.
मंडळ आभार आहे काका.
Thank you, धन्यवाद.
काय रे पोरांनो, एवढ्या रात्री कुठे फिरताव?
काकी, काका आहेत काय घरात?
आहेत घरात.
ओ काका, ओ काका, ओ काका, घरात आहोत. ओ काका, ओ काका, ओ काका, काकी, काका नाही आहेत घरात.
कसं नाही घरात? तुम्ही या इकडे, मी बघते. अहो कुठे आहात तुम्ही?
अगं ए, त्याला सांग मी काय आहे घरात.
अहो मी सांगितले तुम्ही आहात घरात, आणि काय तुम्ही सांगताय ना आहात म्हणून?
अरे वाट लावलीस तू, सांगितलंस तू. काय माणूस आहेस तू.
अरे काका,
हा, या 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 या.
काका नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार. ठीक आहे, ह्या टायमाला काय चमत्कार आहे?
काका नवरात्रीची पावती फाडायला आलो आम्ही.
चांगली गोष्ट आहे, पण गावात किती पावत्या फाडले आहेत आणि कुणी कुणी फाडलेल्या आहेत ते मला सांगा.
शिंदे अकरा रुपये, पवार एकवीस रुपये, भुवड एकावन्न रुपये, निमरे एकशे एक रुपये, वर्डे दोनशे एकावन्न, पवलेकर पाचशे एक, पाटील पाचशे एकावन्न, सरपंच एक हजार एक. अहो असे किती जण एक पावत्या फाडलेले आहेत, बरेचसे आहेत.
अरे ह्यात सर्वांनी पावत्या फाडलं, सर्व आकड्याच्या फाडलं, मला एक पण आकड्याची ठेवलं नाही. आता कुठल्या आकड्याची पावती फाडू मी?
हो काका, मी तुम्हाला एक आकडा सांगू काय? पाच हजार एकची फाडा.
ए बाला, पाच हजार किती शून्य असतात तुला माहिती आहेत का?
ओ काका, तुम्हाला पाच हजारची पावती कमी वाटते काय? नाही तर पन्नास हजारची पावती भरा.
तुमचा का डोका फिरलाय काय?
हो काका, तुम्ही काय आता काय जनरेटर मध्ये करू नका, पाचशे एक रुपयाची पावती फाडा.
हे बघा, तुमचा मी मान ठेवतोय, माझे एकवीस रुपयाची पावती फाडा.
ओ पप्पा, फक्त एकवीस रुपये? तुम्ही पाचशे एक रुपयाची पावती फाडा.
चला, माझा पोरगा बोलतोय ना, पाचशे एक रुपयाची पावती फाडा.
काका, गरबा खेळायला येशील ना?
हो हो, नक्की येणार.
आपले किती एकूण जमा झाले?
आपली वर्गणी पन्नास हजार तीनशे पन्नास रुपये जमा झालेली आहे.
चला आता आपण पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा आखूया.
प्रत्येकाने झटून कामाला लागायचा.
मंडळी, सर्वांनी गरबा केला यायचा. बोला दुर्गा माते की.
जय.